अमळनेर पंचायत समिती बांधकाम विभागाचे शाखा अभियंता एस के पाटील यांच्या टक्केवारीमुळे अनेक कामांमध्ये ठेकेदारांकडनं टक्केवारी घेतल्याशिवाय कुठलीही बिल पास केलेले नाही. तसेच अमळनेर उपविभागीय अभियंता यांनी त्यांना वारंवार ठोकून देखील त्यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोललं जात आहे. तसेच त्यांना चोपडा विभागाच्या अनेक कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. मग तो रस्ते असो, खड्डे बुजणे असो, छोटे मोठे बंधारे, फुल असो, पूल असो व अन्य कामांमध्ये एस के पाटील भ्रष्ट अधिकारी म्हणून ओळखला जात आहे. याची लवकरात लवकर पालकमंत्र्यांनी कामाची दखल घ्यावी, आमदारांनी देखील त्यांच्या कामाची चौकशी करावी व त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी करून देखील कारवाई होत नाही. म्हणून हा टक्केवारी घेणारा भ्रष्ट शाखा अभियंता याची चौकशी जळगाव येथील कार्यकारी अभियंता पाटील साहेब करतील का? कारण त्यांना देखील येथे बदनाम केले आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे अनेक लाभार्थी नाराजी व्यक्त करत आहे. आता आमदार व कार्यकारी अभियंता यांची दखल घेणार का? त्यांची टक्केवारी, त्यांच्या कामांचा पंचनामा होणार का? अशी मागणी सर्वसामान्य लाभार्थी करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.